श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तुम्ही सरपंच आहे, सदस्य आहे.
त्यांना माहित नाही, तुम्हाला कसं काय माहित?
नाही, आम्हाला नाही विचारलं. नाही, आम्हाला आमची सहीच नाही.
अहो, तुम्हाला मासिक मिटिंगला माहित नाही का ग्रामपंचायत मध्ये काय झालं?
मी मिटिंगला जात नाही.
असं कसं काय
दोन वर्ष आता मग तुम्ही पदावर राहिले कसे दोन वर्ष जात नाही मग?
मी राजीनामा देऊन त्यांनी
नाही, मासिक मिटिंगलाच नाही.
नाही नाही
तिला दोन तीनच माणसं.
तुम्ही किती वर्ष
अरे मी होतो तेव्हा ठराव मंजूर झालाय.
नाही नाही, तुमच्या
सोपान बेलकरनी जमीन आता विकली वर्ष झाले.
ऐका ना, तुम्ही मासिक मिटिंगला किती वर्ष नाही?
मला चार वर्ष मी होतो सरपंच.
नाही नाही, यांच्या गाव तुमच्या गावात ठराव गेलेला आहे असं लोकांचं म्हणणं आहे.
नाही नाही, मला एक सांगा, सोपान बेलकर जमीन जमीन सोपान बेलकरने विकली, ती कधी विकली?
तुम्ही मासिक मिटिंगला किती वर्ष नाही आम्हाला ते?
आता एक वर्ष झाले. मी कधी सरपंच होतो दोन हजार अठराला.
मग ठरलं त्यावेळेस असेल ना बांधायचं कला केंद्र तुमच्या काळात.
नाही नाही, पत्र दाखवा ना,
नाही नाही, ऐका ना, जमीन कधी खरेदी,
हा,
पत्र आहे का?
जमीन खरेदी कधी?
आता तिथं
लोक बघा, लोक आरोप करतात काही, पण माझ्या काळात ठराव झाला इथे, हा बिनबुडाचा आरोप आहे. पत्र दाखवा.
तुम्ही सरपंच होते, तुम्हाला माहिती आहे.
अहो तुम्ही दाखवा ना ठराव.
नाही नाही, कसला
तुम्ही स- तुम्ही ग्रामपंचायत मध्ये तुम्ही पत्र दाखवा ना.
नाही नाही नाही, पहिलं म्हणतात हे
अहो, पण तुमच्या मासिक मासिक मिटिंगला हा विषय झाला नाही का?
पहिलं नसू आत्ताचा ठराव तुम्ही दाखवा ना. तुम्ही ठराव घेऊ शकत नाही का ग्रामपंचायत मधून?
मासिक मिटिंगला मी तिथे जातच नाही.
मग ही चुकी ग्रामस्थांची का?
नाही नाही, कशाला मग तुम्ही ग्रामस्थांनी विचारावं.
तुम्ही मासिक मिटिंग तुम्हाला निवडून काय बदलले?
तुम्ही जात नाही मग सदस्य कसे राहिले?
ऐका ऐका, ग्रामपंचायतला विचारायचा
अहो, तुम्ही दोन वर्ष हे ग्राम मासिक मिटिंगलाच नाही, कस तुम्ही राहिले कसे पदावर?
नाही नाही का तर ते मला माहिती का कसं राहिले, विचारावं त्यांनी.
अहो, हे हे चुकीचं आहे का नाही तुम्ही सांगा?
पद उठ जाईल ना.
दोन वर्ष जर मासिक मिटिंगला नाही तुम्ही.
अहो पद गेलं पद गेलं पद गेलं तरी मला काय फिकीर नाही त्याची, तो विषय नाही.
तीन मिटिंगला सलग हजर हजर नाही राहिले कसं?
अहो साहेब, तो विषय नाही, गावचा मुद्दा आहे. तुम्हाला निवडून आम्ही दिलेले आहे, बरोबर?
हा बरोबर आहे.
तुम्ही मासिक मिटिंगला हजर राहणं हे तुमचं कर्तव्य आहे.
माझं कर्तव्य मला चांगलं कळतंय, काय करायचं काय नाही करायचं.
तुम्ही काय राहते?
गावात ए गावात विकास कसा करायचा, काय करायचा, कोणती चांगली कामं करायची, मला सगळं कळतं, कळलं का?
अहो साहेब, मग तुम्ही मासिक मिटिंगला गैरहजर राहिल्यानंतर जर परवानगी गेली असं यांना माहित कसं पडलं?
हा आता नाही आपल्याला हा बघा माझा कसं आहे.
अहो हे.